आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वडिलांची कुऱ्हाडीने हत्या करून मृतदेह पूर्णा नदीत फेकला. संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथील धक्कादायक घटना. सुनेच्या तक्रारीनंतर तामगाव पोलिसांची कारवाई. आरोपी मुलास 25 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथे मुलाने कुऱ्हाडीने वार करून जन्मदात्या वडिलांची निघृण हत्या केली आणि मृतदेह पोत्यात भरून पूर्णा नदीत फेकून दिल्याची समाजमन सुन्न करणारी घटना 19 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. या प्रकरणी सुनेच्या तक्रारीवरून आरोपी मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याच्याविरुद्ध तामगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला अटक केली असून संग्रामपूर न्यायालयाने त्याला 25 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बोडखा येथील रहिवासी रामराव उत्तम तेल्हारकर यांची हत्या त्यांचा मुलगा शिवाजी यांनी केली. ताटात उष्टे अन्न ठेवल्याचे कारण आणि वडिलांनी वारंवार कामचुकारपणाबद्दल टोमणे मारल्याने रागाच्या भरात शिवाजीने ही कृती केली. त्याने स्वयंपाकघरात कुऱ्हाडीने वडिलांच्या गळ्यावर वार करून त्यांना ठार केले. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी शिवाजी आणि त्याच्या मुलांनी मृतदेह दोन रिकाम्या खताच्या पोत्यात भरून खिरोडा पुलावरून पूर्णा नदीत फेकून दिला. अद्याप मृतदेह सापडलेला नाही. तामगाव पोलिसांचा शोध सुरू आहे. रामराव तेल्हारकर यांनी मुलाला तू घराकडे लक्ष देत नाहीस, काम करीत नाहीस असे टोमणे मारले होते. याचबरोबर ताटात उष्टे अन्न ठेवल्यावरून वडील आणि मुलामध्ये वाद झाला. या वादातूनच शिवाजीने कुऱ्हाडीने हल्ला करून वडिलांना गंभीर जखमी केले, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून समाजात संतापाची लाट पसरली आहे. सुनेची तक्रारनंतर तामगाव पोलिसांची कारवाई. आरोपीच्या पत्नी योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तोंडी हवालावरून तामगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास ठाणेदार राजेंद्र पवार यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. 19 ऑगस्ट रोजी आरोपीस ताब्यात घेण्यात आले. संग्रामपूर न्यायालयाने त्याला 25 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत सुनावली आहे. दयाल सिंग चव्हाण, संग्रामपूर, Buldhana.
पोलीस स्टेशन तामगाव येथे दिनांक 17/8/2025 रोजी मिसिंग क्रमांक 30/2025 दाखल होती, ज्यामध्ये राहणार बोडखा येथील उत्तमराव रामराव उत्तमराव तेल्हारकर, वय 65 वर्षे, हे व्यक्ती घरात कोणालाही काहीही न सांगता निघून गेल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती. त्या दरम्यान <clears throat> चौकशी दरम्यान त्यांचा मिसिंग व्यक्तीचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. तरी काल दिनांक 19/8/2025 रोजी फिर्यादी सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम 103 कंसात 1 कॉमा 238 कंसात अ, 238 कंसात ब कॉमा 3 कंसात 5 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा क्रमांक 285/2025 दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निघृणपणे खून केलेला आहे व खून करून आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्हारकर याच्या मदतीने सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे. तरी सदर गुन्ह्याचा तपास माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब लोढा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब आनंद महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनात माननीय ठाणेदार राजेंद्र पवार साहेब करीत आहेत.